नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मध्यम विषारी कीटकनाशकांच्या डब्यावरील रंग कोणता? तर निळा हा आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, हिरवा रंग कमी विषारी असतो हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तसेच निळा रंग मध्यम विषारी आहे आणि पिवळा रंग जास्त विषारी आहे. लाल रंग तीव्र विषारी आहे. याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो परीक्षेमध्ये. नेक्स्ट, झूटमधील रेटिंग प्रक्रियामध्ये काय केले जाते? तर पाण्यामध्ये फांद्या टाकून दोरे काढले जातात. नेक्स्ट, सूर्यफूल हे पीक रिकामी जागा खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? तर दिवसमानाने फरक न पडणारे आहे सूर्यफूल हे पीक. नेक्स्ट, खालीलपैकी कोण पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाही? तर गटविकास अधिकारी हा पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाही आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? तर नगर परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. नेक्स्ट, भारतात कोरडवाहू शेती प्रामुख्याने रिकामी जागापेक्षा कमी वार्षिक पर्जन्यमान असलेल्या प्रदेशापुरती मर्यादित आहे. तर पंच्याहत्तर सेमी एवढी वार्षिक पर्जन्यमान असलेली प्रदेशापुरती मर्यादित आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेत पंचायत राज संस्थांची स्थापना, सक्षमीकरण आणि कामकाज यासाठी कोणत्या वैधानिक तरतुदी दुरुस्त केल्या गेल्या? तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीनुसार केल्या गेलेल्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? तर कोकण या विभागामध्ये पहिला पाऊस पडतो. नेक्स्ट, सार्वजनिक काका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे सार्वजनिक सभेच्या पुढाऱ्यांचे नाव काय? तर गणेश वासुदेव जोशी हे यांचे नाव आहे. नेक्स्ट, मुळ्यातील ब्राऊन हार्ट आणि नारळातील ग्राउंड जेकिंग हे खालीलपैकी कोणत्या पोषणद्रव्याच्या कमतरतेमुळे होतात? तर बोरॉन याच्या कमतरतेनुसार होत असतात. नेक्स्ट, ऊसाच्या कापडीसाठी ब्रिक्सचे मूल्य किती असते? तर बारा ते अठरा एवढे असते. नेक्स्ट, राष्ट्रीय एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्र रिकामी जागा येथे आहे. तर कुठे आहे? तर नवी दिल्ली येथे राष्ट्रीय एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्र आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट, खालीलपैकी पश्चिम भारतातील मेंढीची जात कोणती जी तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर अशी कोणती जात आहे जी तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर मगरा ही जात आहे जी तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, भूगर्भातील कंदापासून बटाट्याच्या झाडाच्या जमिनीवर पडलेल्या वनस्पतीजन्य भाग विलग करण्याची क्रिया डेल्मिंग बटाटे काढणीपूर्वी किती दिवसांनी करतात? तर बार दहा ते बारा दिवसांनी केली जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते द्विदलवर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? तर राजमा हे नत्र स्थिरीकरण करत नाही. नेक्स्ट, विषाणू मुक्तरूपी निर्माण करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करता येतो? तर टिश्यू कल्चर या पद्धतीचा वापर करता येतो. नेक्स्ट, दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक क्षेत्रावर सेंद्रिय शेती असणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक क्षेत्रावर सेंद्रिय शेती असणारे राज्य हे मध्य प्रदेश आहे. नेक्स्ट, सिंचनाच्या पद्धतीपैकी खालीलपैकी कोणत्या पिकामध्ये सिंचनाची आळे पद्धत रिंग मेथड वापरली जाते? तर कशामध्ये वापरली जाते? तर फळे झाडे या पद्धतीमध्ये वापरली जाते. नेक्स्ट, भारतीय मोहरीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर भारतीय मोहरीचे शास्त्रीय नाव ब्रासिका जन्सिया हे आहे. नेक्स्ट, क्योटो प्रोटोकॉल रिकामी जागा संबंधित आहे. तर कशा संबंधित आहे? तर हा हरितगृह वायू कमी करणे यासाठी संबंधित आहे. नेक्स्ट, पाश्चराइज दुधाचे वैधता साधारणतः रिकामी जागा असते जेव्हा शिफारस केलेल्या तापमानात सहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते, तर तीन आठवडे एवढे असते. नेक्स्ट, भारतात दर रिकामी जागा वर्षात पशुधन गणना केली जाते. तर भारतामध्ये किती वर्षात पशुगणना केली जाते? तर दर पाच वर्षामध्ये भारतात पशुधन गणना केली जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते समशीतोष्ण पीक आहे? तर बार्ली हे पीक आहे. नेक्स्ट, सुवर्णक्रांती कशाशी संबंधित आहे? तर सुवर्णक्रांती ही फल उत्पादन आणि मध या संबंधित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते प्रदेश ठिबक सिंचनास पात्र आहे? तर कापूस मातीचा प्रदेश हे ठिबक सिंचनास पात्र आहे. नेक्स्ट, कोणते अन्न बोनलेस मीटमधून नियुक्त केले आहे? तर सोयाबीन केलेले आहे. नेक्स्ट, भारत सरकारने खतांवर सबसिडी रिकामी जागापासून सुरू केली. तर भारत सरकारने खतांवर सबसिडी केव्हापासून सुरू केलेली आहे? तर एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरपासून ही सबसिडी सरकारने सुरू केलेली आहे. नेक्स्ट, बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा रिकामी जागा आहे. तर पंचवीस टक्के कंद निर्मिती हे बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा आहे. नेक्स्ट, पंचायत राज यंत्रणेचा स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे पंचायत राज यंत्रणेचा स्वीकार करणारे पहिले राज्य आहे. नेक्स्ट, जागतिक बँक विशेषतः कोणत्या बाबीसाठी कर्ज देते? तर मूलभूत सोयींचा विकास यासाठी कर्ज देते. नेक्स्ट, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण आहे? तर लॉर्ड कॅनिंग हे भारताचे पहिले व्हाईसरॉय आहेत. नेक्स्ट, दुग्ध व्यवसायात सर्वात जास्त गुंतवणूक पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी होते? तर दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक ही जनावर खरेदीसाठी होते की जनावरांसाठी औषध यासाठी होते, चारा खरेदीसाठी होते का विम्यासाठी होते? तर जनावर खरेदीसाठी सर्वात जास्त गुंतवणूक होते. नेक्स्ट, शेतीसाठी वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांपैकी कोण बिगर संस्थात्मक स्रोत आहे? तर व्यावसायिक सावकार हे बिगर संस्थात्मक स्रोत आहेत. नेक्स्ट, कढीपत्त्याच्या पानांमध्ये कोणता अन्न घटक जास्त असतो? तर कढीपत्त्याच्या पानामध्ये हा लोह हा अन्न घटक जास्त प्रमाणात असतो. नेक्स्ट, महाराष्ट्रात काजूचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काजूचे क्षेत्र हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, दूध महापूर योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर दूध महापूर योजना ही एकोणीसशे सत्तरपासून सुरू झालेली आहे. नेक्स्ट, संत्र या फळात कोणता घटक सर्वाधिक असतो? तर संत्र या फळामध्ये शर्करा हा घटक सर्वाधिक असतो. नेक्स्ट, वनस्पतीमध्ये निष्क्रिय जल शोषण प्रामुख्याने केव्हा होते? तर सकाळी होत असते वनस्पतीमध्ये निष्क्रिय जल शोषण. नेक्स्ट, घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी इत्यादी भाज्यांमध्ये कोणत्या प्रकारची अंकुरण आढळते? तर घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी या भाज्यांमध्ये अधिभूमिक या प्रकारचे अंकुरण आढळते. नेक्स्ट, कागदी लिंबास कोणत्या फळात अधिक फळे लागतात? तर पावसाळ्यामध्ये अधिक फळे लागत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.